मिरजेतील रेल्वे व बसस्थानक परिसरात नशेखोरांचा पुन्हा उच्छाद, नागरिकांची पोलिसांनी तातडीने कारवाई करण्याची मागणी. मिरजेतील रेल्वे स्थानक आणि बस स्थानक परिसरात नशेखोरांनी पुन्हा एकदा उच्छाद मांडला असून प्रवाशांसह स्थानिक नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले. नशा करून आपापसात भांडण, गोंधळ घालणे तसेच प्रवाशांना त्रास देण्याचे प्रकार अलीकडे वाढले आहेत. काही महिन्यापूर्वी या परिसरात नशेखोरांकडून प्रवाशांची छेडछाड, लुटमार आणि त्रासाच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत होत्या. वाढत्या तक्रारीची दखल घेऊन गांधी चौक पोलिसांनी त्यावेळेस अशा नशेखोरांची धिंड काढून कारवाई केली होती. त्यामुळे काही काळ परिस्थिती नियंत्रणात आली होती. मात्र पुन्हा एकदा हे नशेखोर सक्रिय झाले असून रेल्वे स्टेशन आणि बसस्थानक परिसर असुरक्षित झाला आहे. नशेत धुंद तरुण आपापसात हाणामाऱ्या करणे, प्रवाशांना शिवीगाळ करणे, महिलांना त्रास देणे अशा घटना घडत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. तसेच या परिसरात नशेचे पदार्थ विकणाऱ्या व्यक्तींवरही कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी स्थानिक नागरिक आणि प्रवाशांकडून होत आहे. परिसर सुरक्षित ठेवण्यासाठी पोलिसांनी सतत गस्त वाढवावी, सीसीटीव्हीवर लक्ष ठेवून कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.